तर हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या HouseWaif या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं छोटंसं किचन दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्या चॅनेलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आणि एका लाईकमुळे मला खूप छान वाटेल. आणि अगदी मनापासून व्हिडिओ आवडला तर कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा की कसा आहे व्हिडिओ ते. चला मग मी आता तुम्हाला माझं किचन दाखवते.
इथे आहे माझ्या किचनचा दरवाजा. बेडलाच अटॅच किचन आहे आणि त्याच्या या बाजूला आहे हॉल. तर चला मग आपण आता किचनमध्ये एंट्री करूया. किचनमध्ये गेल्यानंतर उजव्या साईडला इथे देवघर आहे, कारण मला देवघर ठेवायला जागाच नाही, त्यामुळे देवघर मी इथे ठेवलेलं आहे. देवघरच्या बाजूलाच कडाप्यांची एक रॅक आहे, त्यावर मी छोटाले डबे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर खाली ज्या दोन बादल्या आहेत ना, त्यामध्ये धान्य ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे रॅक आहे, ही रॅक माझ्या लग्नातलीच आहे. त्यावर मला जे रोजचे भांडे लागतात ते इथे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आहे फ्रीज. फ्रीजलासुद्धा पॉईंट नाही आहे, ते सुद्धा इथेच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे आहे किचन ओटा. इथे दोन कडापे आहेत, तिथे चहा पावडर, मीठ आणि साखर याचे डबे आहेत आणि तेलाची किटली, वरती मसाल्यांचा डब्बा आणि मिक्सर. त्याच्यानंतर खाली दोन पिठाचे डबे आहेत. इकडे छान मोठी खिडकी आहे. त्याच बाजूला इथे फिल्टर आणि त्याच्या खाली बेसिंग आणि बेसिंगच्या खाली कांद्याची ट्रॉली. त्यानंतर या बास्केटमध्ये जे रोजचे कपडे लागतात पुसणारे ते आहेत. सुपली आहे, एक टप आहे आणि परत इकडे एक खिडकी आहे. दोन खिडक्या असल्यामुळे आणि आमचं घर रोडच्या कडेलाच आहे, खिडक्या उघड्या असल्या की खूप धूळ येते. त्यानंतर इथून असं दिसतं आणि वरती लॅपटवर हे जे एक्स्ट्राचं सामान आहे ते ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर या साईडला मोठाले जर्मली डबे आहेत आणि पूर्ण किचन असं आहे.
असं होतं माझं छोटंसं किचन. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.